आईच्या पदराखालची सावली आणि वडिलांच्या खांद्यावरचा आधार. आपलं आयुष्य घडवत असताना जे आपले आधार बनले, वयाच्या शेवटी त्यांचाच आधार हरवलेला असतो. कारण काही मुलं हे आपल्या आईवडिलांची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतात आणि त्यानंतर त्याच वृद्ध आईवडिलांना वाऱ्यावरती सोडून देतात. पण आता असा स्वार्थी खेळ खेळणाऱ्या मुलांना सुप्रीम कोर्टाने दिलाय थेट झटका. सुप्रीम कोर्टाने नुकताच एक सडेतोड निर्णय दिला आहे. जर तुम्ही आईवडिलांची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतली व त्यानंतर आईवडिलांना जर वाऱ्यावरती सोडलं तर ती प्रॉपर्टी तुम्हाला परत करावीच लागणार आहे. हो, आईवडिलांच्या जगण्यातलं जग उद्ध्वस्त करणारी वागणूक जर तुम्ही त्यांना दिली तर त्यांच्याकडून मिळालेली मालमत्ता ही कायद्याने रद्द होणार आहे. थोडक्यात काय, तर जर तुम्ही नातं तोडलं तर तुमची संपत्ती देखील तुटणार आहे. हा निर्णय आहे ज्येष्ठ नागरिकांचे देखभाल व कल्याण अधिनियम दोन हजार सात या कायद्यावरती आधारित. या कायद्यानुसार जर वृद्ध आई-वडिलांनी आपली मालमत्ता, जमीन, फ्लॅट किंवा इतर कुठलीही संपत्ती आपल्या मुलांना दिली असेल व त्या बदल्यात त्यांची मुलं जर आपल्या आई-वडिलांचा सांभाळ करत नसतील तर पालकांना तो व्यवहार पूर्णपणे रद्द करण्याचा अधिकार कोर्टाने थेट दिला आहे. म्हणजे समजा आई-वडिलांकडून तुम्हाला एखादं घर मिळालं व तुम्ही त्यांना जर सांभाळलं नाही तर ते घर देखील रिटर्न जाणार आहे. मग आता प्रश्न पडतो की आई-वडिलांची प्रॉपर्टी घेऊन देखील त्यांची मुलं जर त्यांचा सांभाळ करत नसतील तर न्याय मागण्यासाठी या वृद्ध जोडप्यांनी जायचं कुठं? तर त्यांनी थेट जायचं जिल्हा वृद्ध कल्याण न्यायालयाकडे. तिथं जाऊन तक्रार दाखल करायची. त्यानंतर त्या तक्रारीची सुनावणी होईल व तो प्रॉपर्टीचा व्यवहार पूर्णपणे रद्द करण्यात येईल. इतकंच नाही तर अशा मुलांकडून दहा हजार रुपयेपर्यंतचा मासिक देखभाल खर्च म्हणून त्या आईवडिलांना मिळू देखील शकतो. आईवडिलांना वेगळं ठेवणं, त्यांना उपेक्षित करणं, त्यांचा छळ करणं हा आता एक दंडनीय गुन्हा असणार आहे. आईवडिलांचा त्याग, मेहनत आणि त्यांची माया विसरून जर आता कोणी फक्त त्यांच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवत असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण त्या वृद्ध जोडप्यांच्या बाजूने आता थेट कायदा उभा ठाकला आहे. नाती टिकवा, कारण मालमत्तेपेक्षा देखील माणसं महत्वाची आहेत आणि जरी तुम्ही माणुसकी गमावली तरी आता कायदा तुम्हाला सोडणार नाही. आपल्या आईवडिलांना साथ द्या, कारण शेवटी प्रॉपर्टीपेक्षा मातृ आणि पितृछायाच मोठी असते. मित्रो, या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय? सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय योग्य आहे का? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.